नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. आणि आज आपण मस्त ज्वारीच्या चकल्या बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आपण नेहमीच एरवी मैद्याच्या खातो, तर ह्यावेळी आपण ज्वारीच्या बनवूया. तर मी इथे एक वाटीचं प्रमाण दाखवते तुम्हाला. तर माझ्याकडे ही अशी एक मोठी वाटी आहे, तर ही वाटी भरून मी पीठ घेणार आहे ज्वारीचं आणि ते आपल्याला चाळून घ्यायचंय. तर इथे मी फुल वाटी भरून पीठ घेतलंय. आपण 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. प्रथम हे आपण चाळून घेऊया. आपण 3 वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याला पाव वाटी भाजकं डाळ असतं ना, ते थोडंसं गरम करून, साधारण गरम करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि त्याचं पीठ करायचं. तर हे भाजक्या डाळीचं मी पीठ करून घेतलेलं आहे, जी फुटाण्याची डाळ म्हणतो ती. आणि एक वाटीभर मी साधारण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ मोजलंय त्याच्यापेक्षा ही वाटी लहान आहे, म्हणजे ही आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी फुटाण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कारण ही वाटी मोठी आहे, ही वाटी जरा छोटी आहे. तर ही वाटीभर अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण ज्वारीच्या पिठामध्ये चाळून घ्यायचं आहे. सगळं सगळं छान एकजीव होईल म्हणजे. आता आपली पिठं चाळून झाली आहे, मस्त सगळी मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचंय. गरम पाण्यात आपल्याला हे पीठ हे करून घ्यायचं, भिजवून घ्यायचंय. आता इथे आपण कढई तापत ठेवली. ज्या वाटीने आपण पीठ मोजलंय त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण लक्षात ठेवा. आपण ते 3 वाटी घेतलं आहे ज्वारीचं पीठ. हे इथे मी पाणी पूर्ण आपल्याला 3 वाटी नाही घ्यायचं, कारण ज्वारीच्या पिठाला एवढं पाणी लागत नाही. तर मी अगदी थोडंसं म्हणजे बाकीच्या 2 वाट्या फुल भरून घेतलं आणि ही थोडीशी कमी घेतलेली आहे, म्हणजे पाऊण वाटी. आता याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे.
त्याच्यानंतर इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत. इथे लाल तिखट मी गावठी लाल तिखट घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे असेल ते घाला. नंतर ओव्याची मी जरा बारीक पूड करून घेतलेली आहे आणि इथे काळी मिरपूड आहे. हे सगळं आपल्याला याच्यात घालायचं आहे पाण्यात. आता आपण हे घालूया, धनापूड घालूया, नंतर जिरापूड घालूया, थोडीशी हळद घालायची, जास्त नाही, थोडी हळद घातलेली आहे. आणि आता आपल्याला 3 चमचे छोटे, म्हणजे अगदी पोह्यांचे मोठे नाहीत, अगदी छोटा छोटा चमचा तेल घालायचं, जास्त नाही आपल्याला घालायचं. अगदी थोडंसं तेल मी घातलेलं आहे, जास्त घातलं तर आपली चकली पाण्यात विरघळू शकते तेलामध्ये. आता ह्याला जरा हे छान असं उकळी आली की आपल्याला पीठ घालून घ्यायचंय त्याच्यात. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण चवीनुसार मीठ टाकायचंय, आपल्या पिठाला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ टाकायचंय. आणि आता गॅस बारीक करायचा आहे आपल्याला. आणि हे पीठ घालून घ्यायचं, गॅस बारीक करायचा, एकदम स्लो करायचा आहे गॅस आपल्याला. आणि हे सगळं पीठ आपल्याला याच्यात घालून घ्यायचंय. आणि छान हटून घ्यायचे ते. गॅस बारीकच आहे. छान वाफ निघाली पाहिजे आपल्या पिठाला. छान मिक्स करून घेऊया आपण.
आणि एक 5 मिनिटं आपण याला झाकण ठेवूया. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. जर याची वाफ छान पिठामध्ये मुरली पाहिजे. आता मी गॅस बंद करते आणि एक 5 मिनिटांनी आपण झाकण उघडूया. एक 5 मिनिटं झालेली आहे, आपण बघूया. आणि आता गरम गरमच आपल्याला मळायला घ्यायचं आहे. तर मी आधी थोडं थोडं करून घेते पीठ. खूप गरम आहे त्यामुळे मी थोडं थोडं आधी मळायला घेते. आणि गरज लागली तरच पाण्याचा हात लावायचा, नाही तर नाही लावायचा. मीठ वगैरे सगळं चेक करायचं, खाऊन बघायचं जरा, नाही तर मग नंतर मीठ कमी पडलं तर चकली चवीला लागत नाही. खूप गरम आहे पीठ. आणि थोडी मोठीच भांडी घ्यायची पीठ मळायला, म्हणजे छान आपलं पीठ मळून होतं. खूप गरम आहे, जरा 1 मिनिट मी थांबते जराशी. खूप गरम आहे तर मी वाटीने थोडंसं मळून घेतलं. आता थोडासा पाण्याचा हात लावायचा, पाणी घालायचं नाहीये, तुम्ही तेलाचा किंवा पाण्याचा हात लावा. आणि हे पीठ पातळ असं म्हणजे नाही करायचं, आपल्याला घट्ट पाहिजे चकलीसाठी. पाण्याची गरज नाही लागत, फक्त हात भाजतो म्हणून थोडंसं असं हाताला पाणी लावा आणि मळा, म्हणजे हात हा तुमचा भाजणार नाही. आता हात थोडासा मळून घेतला, आता बाकीचं पण मी असं मळून घेते आणि मग नंतर एकत्र गोळा करते. हा बघा, छान आपला गोळा मळून झालेला आहे, चांगला घट्ट आहे. मी याच्यामध्ये पाण्याचा वापर केला नाही, फक्त हाताला गरम होतं म्हणून थोडंसं पाण्याचा हात लावून पीठ मळून घेतलं आणि थोडंसं तेल लावून मग गोळा तयार केलेला आहे. आता आपण जेव्हा सोऱ्यामध्ये भरणार चकलीच्या तेव्हा परत हातावर छान रगडून घ्यायचं आणि मग भरायचं आहे. तर आता आपण चकली करायला घेऊया आणि तळूया आपण. हे बघा, आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि पिठाचा एक उंडा घेतलेला आहे आणि परत तो छान असा छान मळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी सोऱ्याला आधीच तेल लावलेलं आहे आणि आता हा उंडा मी त्याच्यात भरणार आहे. चांगला परत परत रगडून घ्यायचा म्हणजे आपली चकली सुंदर येईल. हे बघा, इकडे आपण तेल पण तापत ठेवलंय. आता आपण इथे तेल तापत ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आता आपण बघायचं की आधी सगळ्या करून नाही घ्यायच्या. जर आपल्याला काही आपली चकली सुटत असेल, तुटत असेल तर परत आपल्याला मळून घ्यावं लागेल. त्यामुळे आधी जास्त चकला वगैरे घालायच्या नाही त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला पिठामध्ये फरक करता येतो, मळता येतं परत एकदा. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा, मीडियमवर ठेवायचा. आता मी आपली इथे ज्या मी दोन चकल्या करून घेतलेल्या आहेत त्या मी आधी सोडून बघते व्यवस्थित येतात की नाही. आणि चकली करताना अजिबात हलवायची नाही, त्याचे बुडबुडे जाईपर्यंत. हे बघा, आपल्या चकल्या अजिबात तुटत नाहीये, सुटत नाहीयेत, अगदी मस्त झालेल्या आहेत. आणि छान आपल्याला मीडियम गॅसवर त्या छान तळून घ्यायच्या. त्याचे बुडबुडे जोपर्यंत कमी कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या चकल्या छान तळून घ्यायच्या. बघा तुम्ही, अजिबात तेलामध्ये सुटत नाहीये, म्हणजे आपली चकली व्यवस्थित झालेली आहे. तर घाई चकली करताना घाई करायची नाही. गॅस फास्ट केला मग तुमची वरून चकली लाल होईल, आतून नरम राहील. त्यामुळे घाई करायची नाही. चकलीचे बुडबुडे पूर्ण गेले पाहिजेत. आपल्या चकल्या मस्त झालेल्या आहेत, अजिबात सुटत नाहीयेत. आणि छान आपण आता त्या काढून घेऊया. आपल्या झालेल्या आहेत. आपल्याला पलटतानाच कळतं की आपली चकली झालेली आहे. हे बघा, छान त्याचं तेल बिल सगळं निथळून द्यायचं आहे. टिश्यू पेपरवर काढायची. आता अशीच आपण दुसरी पण घालणार आहोत. मी हाताने उचलते बघा. हे बघा, छान. आता ही आपण एका याच्यात डिशमध्ये काढून घेऊया. आणि आता ह्या दुसऱ्या दोन घातलेल्या आहेत मी. तुम्हाला परत मी जवळून दाखवते. हे बघा, खूप सुंदर झालेल्या आहेत आपल्या चकल्या. हे बघा, अशाच आपल्याला सगळ्या करून घ्यायच्या आहेत. कारण एवढा वेळ व्हिडिओ आपण चालू करू शकत नाही. आणि त्या साधारण खालून आपल्याला कडक लागतात, मग तेव्हाच पलटी करायच्या, त्याशिवाय पलटी नाही करायच्या. घाई करायची नाही चकल्या करताना. हे बघा, अजिबात सुटत नाहीयेत तेलामध्ये. हे बघा, व्यवस्थित येत आहेत आपल्या चकल्या. तर अशाच मी सगळ्या करून घेते. आपल्या दुसऱ्याही चकल्या छान तळून झालेल्या आहेत. आहा हा हा, छान निथळून टिश्यू पेपरवर घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, आपल्या चारी चकल्या सुंदर झालेल्या आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता मी सगळ्या चकल्या करून घेते. हा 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 बघा, आपल्या एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहे आणि अगदी न फसणाऱ्या चकल्या कोणी करू शकतं. मी दाखवल्याप्रमाणे रेसिपी नीट बघा आणि करा. याचं एकच आहे की पीठ याचं घट्ट छान मळून घेतलं की जेव्हा तुम्ही सोऱ्यात घालाल तेव्हा थोडासा पाण्याचा हात लावून परत परत मळून गोळा मळून तो त्याच्यामध्ये घालत जा. जरा दाबायला थोडा त्रास पडतो, पण चकली फार सुंदर लागते. आणि ही न फसणारी चकली आहे. पहिल्यांदा तुम्ही कोणीही केली तरी अजिबात तेलात विरघळत नाही, तेल पीत नाही आणि खूप अशी सुंदर ही ज्वारीची चकली तयार झालेली आहे. तर तुम्ही या दिवाळीला नक्की ते मैद्याचं खाण्यापेक्षा तुम्ही ज्वारीच्या पिठाची नक्की चकली करून बघा. आणि ही चकली अजिबात फसत नाही, तेलात विरघळत नाही. फक्त दाबताना कडक आपल्याला म्हणजे हाताला थोडंसं दुखतं दाबताना, कारण कडक पीठ असतं, त्याच्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून तुम्ही छान पीठ मळून सोऱ्यात भरत जा, एवढाच फक्त काय ते. बाकी ह्याला तेल अजिबात लागत नाही. तुम्ही बघा, ही चकली अजिबात तेलकट दिसत नाही. तुम्ही बघितलं तर तुम्ही बघा, अजिबात तेलकट नाही होत. बघा, अजिबात तेलकट चकली होत नाही आपली, त्यामुळे ही तेल पीत नाही, काय नाही. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते कशी झाली आहे. आणि ही बारीक गॅसवर तळायची आहे, घाई करायची नाही. हे बघा, छान अशी चकली झालेली आहे. हे बघा छान. आणि तुमचा साचा बारीक असेल तर आणखी छान होतात. एक जरा तुकडा चावून पण दाखवते तुम्हाला. बघा, आवाज आला. हे बघा, हे बघा, छान अशी आपली चकली झालेली आहे. हे बघा, परत दाखवते. छान खुसखुशीत अशी चकली झाली. फक्त तळताना घाई करू नका. छान अशी चकली होती आपली. बघा, मस्त झालेली आहे चवीला पण. नक्की तुम्ही ही ज्वारीची चकली करून बघा आणि कशी झाली मला नक्की सांगा. कमेंट करा. कमेंट केल्यावर मला समजतं की कोणाला कोणी माझं चॅनल बघितलं. आणि नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मैत्रिणींना पाठवा. आणि ह्या दिवाळीला नक्की तुम्ही ज्वारीची चकली करा, अजिबात फसत नाही आहे. बाय बाय, धन्यवाद. मस्त कुरुम कुरुम खुसखुशीत अशी चकली झालेली आहे.
आणि जेव्हा आपण चकल्या वगैरे तळतो, चिवडा तळतो, तेव्हा अजिबात पंख्याखाली ठेवायचं नाही किंवा पंख्याची त्याला हवा लागता कामा नये, ही महत्त्वाची टीप आहे. तर जेव्हा आपण चिवडा पण केला तो तो पंख्याची हवा लागता कामा नये, त्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग छान डब्यात पॅक करायचा. तसंच चकल्या पण पूर्ण थंड झाल्याशिवाय डब्यामध्ये भरायच्या नाही, कारण त्या आतून खूप गरम असतात. त्यामुळे त्या लगेच डब्यात भरायच्या नाही, त्याला पंख्याची हवा लागून द्यायची नाही. बस एवढी काळजी घ्या.